सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज एक पुन्हा छानशी पोस्ट मला मिळाली. सकाळी सकाळीच वाचण्यात आली आणि विचार केला की तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करावी म्हणून वाचून दाखवते. तर नाव आहे गळून पडलेली फुलं. चालणं ही एक सामान्य क्रिया आहे, पण चालण्याचं सौंदर्य हे आहे की आपल्या आजूबाजूला घडत असलेलं जीवन आपल्याला बघता येतं. मी रोज सकाळी फिरायला जाते तेव्हा मला एक वृद्ध गृहस्थ झाडाखाली पडलेली फुलं उचलून मंदिरात दर्शनासाठी टोपलीत ठेवताना दिसतात. त्यांचा हा उपक्रम माझ्यात कुतूहल निर्माण करत होता. एका सकाळी मी असंच त्यांना बघितलं फुलं वेचत असताना खालती पडलेली, आणि माझी उत्सुकता शांत करण्याचा निर्णय घेतला. मी त्यांना गळून पडलेल्या फुलांच्या ध्यासाबद्दल विचारलं की इतर वृद्ध लोक तर ताजी फुलं तोडतात, झाडावरून खुडतात, पण तुम्ही खालती पडलेली फुलं उचलताय, तर त्याचं काय करता तुम्ही त्या फुलांचं? तर ते गृहस्थ म्हणले, अगदी शांतपणे त्यांनी मला उत्तर दिलं की मी ही पुस्तकं माझ्या पूजेच्या खोलीत देवतांच्या चरणी अर्पण करतो. मी पहिल्यांदाच असं काही ऐकलं होतं म्हणून मी त्यांना पुन्हा विचारलं, तुमची काही हरकत नसेल तर मी तुम्हाला विचारू का की झाडावर सहज तोडता येणारी फुलं असताना तुम्ही पडलेली खाली म्हणजे गळून पडलेली फुलं का उचलता आहात? तर त्यावरती त्यांनी जे उत्तर दिलं त्यांनी, तर ती मी अगदी थक्कच झाले. ते म्हणाले, मी फुलांना त्यांचा उद्देश पूर्ण करण्यास मदत करतो, त्यांच्या शेवटच्या दिवसात देवासोबत राहण्याचा. त्यांनाही जीवन आहे, आमच्याप्रमाणे त्यांनाही त्यांच्या शेवटच्या दिवसात देवासोबत राहायचं आहे, नाही का? त्यांनं मला विचारलं. मी सहमती दर्शवली. मग ते काका मला म्हणाले, काही लोक ज्या कळ्या अजून फुलल्या नाहीत अशा कळ्या खुडतात आणि काही फक्त नुकत्याच फुललेल्या कळ्या काढतात. त्यांना त्यांचा सुगंधही सोडू देत नाहीत किंवा त्यांचं जीवन जगू पण देत नाहीत. प्रत्येकजण जे सुंदर आहे ते ओरबाडतो आणि त्यातून वनस्पतीचं सौंदर्य काढून घेतो. मग पहा ही झाडं कशी दिसतात, अगदी रंगहीन आणि निर्जन.
काका पुढे म्हणाले, प्रत्येक फुलाचा एक उद्देश असतो, देवासोबत राहण्याचा. प्रत्येकजण झाडांवर असलेली फुलं घेतो, पण मी ती निवडत नाही. ती गळून पडणं हा फुलांचा दोष नाही, ते सोबत असण्यास पात्र आहेत. तू पण प्रयत्न कर, तो तुला शांती आणि आनंद देईल जसं तो मला देतो. या म्हातारपणात मी कुणालाही साथ देऊ शकत नाही, पण किमान या फुलांना त्यांचं ध्येय साध्य करण्यासाठी मदत तरी करू शकतो ना. मी फक्त होकार दिला, हसले, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि चालू लागले. मी चालत होते तेव्हा माझं मन धावत होतं. या नव्या प्रेरणेनं आणि कल्पनेनं मी निश्चय केला की पूजेसाठी पडलेली फुलं गोळा करण्याचाही प्रयत्न मी केला पाहिजे. मी एक हिबिस्कसचं झाड ओलांडलं आणि झाडाखाली काही फुलं पडलेली पाहिली. मी त्यांना उचलण्यासाठी खाली वाकले तेव्हा मला आवाज आला, देवाला पडलेली फुलं अर्पण करू शकत नाही तुम्ही. माझ्या आईनं सांगितलेलं माझ्या डोक्यात आलं आणि मी पुन्हा क्षणभर थबकले. देव फक्त तुझी भावना आणि भक्ती पाहतो, म्हणून पुढे जा आणि उचल, माझे मन माझ्या आईला म्हणाल. काही क्षणांच्या या गोंधळानंतर मी फुलं उचलून तळहातावर ठेवली. मी माझ्या तळहातावर फुलं ठेवताच मला अंगावर रोमांच आल्यासारखं वाटलं. माझं हृदय धडधडू लागलं. माझ्या शरीरासाठी या फुलांबद्दल मला वाटणारा तो एक वेगळाच अनुभव होता. मी ती फुलं घरी आणली, धुवून ती जिथं असावीत तिथं म्हणजे परमेश्वराच्या चरणी ठेवली. संपूर्ण अनुभव फक्त अप्रतिम होता. मला आतून खूप छान वाटलं. मला असं वाटलं की मी कोणाचा तरी जीव वाचवला आहे किंवा एखाद्याला त्याच्या दुःखातून बाहेर काढण्यास मदत केली आहे. फुलांचं असं समाधान मला यापूर्वी कधीच जाणवलं नव्हतं आणि मला वाटतं की मी असंच नेहमी करत राहावं. जे अकाली पडले आहेत त्यांना उचलून योग्य जागी ठेवावं. सारांश काय? आयुष्यात आपल्याला नेहमी चांगल्या आणि सुंदर लोकांच्या आसपास राहायचं असतं. आपल्या उंचीच्या लोकांबरोबर आपल्याला स्वतःला पाहायचं असतं आणि जे आपल्या उंचीच्या खाली आहेत त्यांना आपल्यापेक्षा खाली बघायचं असतं. पण खरं समाधान तेव्हा मिळतं जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो, त्यांचं जीवन चांगलं बनवतो आणि त्यांना आनंद आणि आनंद साजरा करण्यास मदत करतो. मग तो माणूस, प्राणी, पक्षी किंवा इतर कोणत्याही प्रकारचं जीवन असो. मग फुलं का नाहीत? जे पडले आहेत पदभ्रष्ट त्यांना उचला आणि मार्गी लावा आणि पहा, तुम्हाला स्वतःला उंचावल्यासारखं वाटेल. मंडळी, मला तर ही पोस्ट खूप आवडली, तुम्हाला पण आवडली असेलच. खरंच जी आपल्यापेक्षा खालची वर्गातली जी लोकं आहेत, आपल्यापेक्षा कमी आहेत, आणि लोकच कशाला, ज्या वस्तू, फुलं, पानं काय जे असेल ते आपल्याला जे दिसेल, जे आपल्यापेक्षा कमी आहे त्यांना नक्कीच मदत करायचा प्रयत्न करावा. मग ते प्राणी असोत, फुलं असोत किंवा काही असो, त्यांचाही जीव आहे, त्याचाही विचार करावा आणि मग खरंच आपल्याला किती आनंद मिळतो हे आपणच आपलं ठरवावं. माझी खात्री आहे तुम्हाला ही पोस्ट आवडली असेल. धन्यवाद.